हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरीचं एकदम परफेक्ट ड्राफ्टिंग कसं करतात ते दाखवलं होतं. तर आज आपण आहे ना अस्तरचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करतात ते दाखवणार आहे. म्हणजे पेपर कटिंग तर आपलं झालं आहे, पण जेव्हा अस्तरचं आपण ब्लाऊज स्टिच करणार असतो ना तेव्हा आहे ना मेन फॅब्रिकवर कटिंग करायची पद्धत वेगळी असते आणि लायनिंगवर म्हणजेच अस्तरवर कटिंग करण्याची पद्धत वेगळी असते. तर मी आज तुम्हाला ते एकदम परफेक्ट कसं कटिंग करतात ते दाखवणार आहे. ओके, तर त्याआधी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओजला अजून लाईक केलं नसेल तर सगळ्यात पहिला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. तुम्हाला लाईक ऑप्शन येतो ना, त्याच्यात जरा पुढे हाईप म्हणून ऑप्शन येतो, तर तुम्ही हाईप करायला विसरू नका. तुम्ही हाईप केल्याने माझं चॅनल अजून ग्रो व्हायला मदत होते. ओके, तर आता आपण जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. चला. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहिली, जे पण मी ब्लाऊजचा कोर्स घेतला आहे हा, त्याचे सगळे लेखी नोट्स आहेत ना मी पोस्ट केलेले आहेत, तर ते तुम्हाला कधी दिसतील तर तुम्ही जेव्हा माझी मेंबरशिप घ्याल ना, फक्त एकशे एकोणीस रुपयाची मेंबरशिप तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा तुम्हाला ते लेखी नोट्स पोस्टमध्ये दिसतील. ओके, मग तुम्हाला जर ह्याच्या लेखी नोट्स हव्या असतील तर तुम्हाला माझ्या चॅनलची मेंबरशिप घ्यावी लागेल. फक्त ब्लाऊजच्या नोट्स तिकडे अवेलेबल असतील, त्याचसोबत तुम्ही आरी वर्कचे जे फ्री क्लासेस आहेत ते बघू शकतात. ओके, तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला, तर सगळ्यात पहिला इथे मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे, म्हणजेच अस्तर घेतलेलं आहे. हे नव्वद सेंटीमीटर अस्तर आहे. जर तुम्हाला शॉर्ट स्लीव्ज हवे असतील म्हणजे पाच पर्यंत जर तुम्हाला बाही लांबी हवी असेल तर तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर अस्तर पण पुरतं. ओके, पण इथे लॉंग स्लीव्ज आहेत म्हणजे थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत, त्यामुळे इथे मी नव्वद सेंटीमीटर अस्तर घेतलेलं आहे. तर आता आपण केलेलं पेपर कटिंग ह्याच्यावर कसं ठेवायचं ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिला बॅक पार्ट घ्यायचा, ही घडीची साईड आहे, कधी पण बॅक पार्ट घेताना घडीच्या साईडला ठेवायचा. त्यानंतर फ्रंट पार्ट कटोरीच्या साईडचा हा बरोबर, हा बघा मी जसं दाखवते व्हिडिओमध्ये तसा ठेवायचा आहे तुम्हाला. हा फोल्डमध्ये यायला पाहिजे असं कंपल्सरी काही नाहीये. ओके, हा साईडला आला तरी चालतो. त्यानंतर योगपट्टी मी इथे ठेवून घेते या साईडला. कटोरी क्रॉसमध्ये ठेवायची, कधी पण आपण कटोरी ठेवतो तेव्हा क्रॉसमध्ये ठेवायची. इथे लक्ष द्या, इथे आपल्याला वाढवायचं या साईडला आणि या साईडला, त्यामुळे अशी चिकटून ठेवायची नाही कटोरी. इथे एक अर्धा इंच जागा पाहिजे इथे आणि इथे. अर्धा इंच म्हणण्यापेक्षा शिलाई मार्जिन जेवढी असते म्हणजे तेवढी जागा पाहिजे, अर्धा किंवा पाऊण इंच ठेवू शकतात. ओके, आणि त्यानंतर इथे पुन्हा असं क्रॉस ठेवायचं, हे बघा, आणि स्लीव्ज आपला हा असा खाली येणार इथे.
ओके, इथे स्लीव्स ठेवायचा. आणि हा स्लीव्सला आता जॉईंट येणार. स्लीव्स बघा, हा एकाच ठिकाणी असा ठेवलात ना तर हा जॉईंट मोठा येतो. त्यामुळे काय करायचं, अस्तरचा जॉईंट तुम्ही एकाच ठिकाणावरून घेऊ शकतात, पण जेव्हा मेन फॅब्रिक असतं ना तेव्हा स्लीव्स हा असा मधोमध ठेवायचा. जेव्हा मेन फॅब्रिकला जॉईंट येतो तेव्हा स्लीव्स असा मधोमध ठेवायचा, म्हणजे दोन्ही साईडने आपण जॉईंट मारू शकतो. ओके, तर आता माझ्याकडे कापड पण आहे जॉईंटसाठी, त्यामुळे ना मी एकाच साईडने जॉईंट घेते. हे बघा, इथून मी एकाच साईडने जॉईंट घेते. आणि समजा तुमच्याकडे कापड नसेल, आता एकाच साईडने जॉईंट आला तर एवढा पीस तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचंय, दोन्ही साईडने जॉईंट घ्यायचे. म्हणजे तुम्हाला हे थोडं थोडं कापड लागतं, मग हा जॉईंट तुम्हाला या साईडने मिळून जाईल आणि हा जॉईंट तुम्हाला या साईडने मिळून जाईल. मी तुम्हाला दाखवते, असंच दाखवते, कारण जर तुम्हाला कापड कमी पडलं तर कसं करायला पाहिजे हे लक्षात येईल. ओके, तर मी दोन्ही साईडने जॉईंट घेतलाय, मधोमध मी इथे ठेवलेला आहे स्लीव्ज, आणि या साईडने थोडा जॉईंट आणि या साईडने थोडा जॉईंट कसा मारतात ते मी तुम्हाला दाखवते. ओके, सगळ्यात पहिला इथे मी पिन लावून घेते. तुम्ही जेव्हा नवीन शिकता तेव्हा मी पुन्हा पुन्हा सांगते, पिनांचा वापर जास्त करा. डायरेक्ट ड्रॉ केलात तरी चालतं, पिन्स लावून कट केला तरी चालतं. तर हे असं कटिंग झालेलं आहे. आता मी इथे लॉंग स्लीव्ज घेतलेला आहे. मी आता कट करताना इथे सिम्पलच स्लीव्ज कट करेन, पण ह्या स्लीव्जला मी पॅटर्न दाखवणार आहे. तर पॅटर्न कसा करायचा ते बघण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला पाहिजे. ओके, तर हा आपण इथे स्लीव्जचा पॅटर्न करणार आहोत, पण त्याच्यासाठी आधी तर मी इथे पहिला सिम्पल स्लीव्ज कटिंग करून घेणार आहे आणि नंतर मग पॅटर्न कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवेन. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. कटिंग करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठे वाढवायचं आहे तसं कटिंग करायचं की अजून कुठे वाढवायचं हे मी तुम्हाला आता सांगते. तर कटोरी ब्लाऊज कधी पण आपण पेपर कटिंग करून त्यानंतर जेव्हा अस्तर कट करतो ना तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कर्व साईड आणि खाली इथे वाढवायचं असतं. म्हणजे हे बघा, जेवढं आपलं शिलाई मार्जिन असतं ना तेवढं अंतर वाढवायचं. अर्धा इंचापेक्षा एक पॉइंट कमी एवढं तुम्ही वाढवू शकतात, किंवा तुम्ही नवीन शिकतात तर अर्धा इंच वाढवलात तरी चालेल. आणि त्यानंतर योगपट्टीला खालून अर्धा इंच वाढवा, खालून वाढवा किंवा वरून वाढवा, कुठून पण वाढवा, पण अर्धा इंच वाढवा. तिथे अर्धा इंच वाढवलं तर इथे पण अर्धा इंच वाढवायचं, तिथे जर तुम्ही पाव इंच वाढवलं तर इथे पण पाव इंच वाढवायचं. ओके, स्टार्टिंगला तर अर्धा इंचच वाढवा जेव्हा जेव्हा नवीन शिकतात, नंतर तुम्ही थोडं अंतर कमी केलात, शिलाई मार्जिन असतं तेवढं तरी चालेल. तर इथे अर्धा इंच वाढवलं, इथे अर्धा इंच वाढवलं. ओके, आता कटिंग करूया.
इकडे अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आता मेन फॅब्रिक कसं कट करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता जे हे आपण अस्तर कटिंग करून घेतलेलं होतं तेच यावर ठेवायचं आहे, सेम तसंच ठेवायचं. इथे बॅक पार्ट, त्यानंतर आता एकदम चिकटून चिकटून नाही ठेवायचं, कारण आपण जे मेन फॅब्रिक आहे ना ते एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करणार आहोत, त्यामुळे एकदम थोडंसं लांब लांब ठेवायचं, थोडं अंतर ठेवून असं ठेवायचं, प्रत्येकाला अंतर यायला पाहिजे. कटोरी क्रॉस ठेवायची, योगपट्टीला पण योगपट्टी जशी आहे तशी कट करायची. मी पुन्हा पुन्हा सांगते, योगपट्टी जशी आहे तशी कट करायची. समजा तुम्हाला वाटत असेल की कापडचे धागे खूप निघतायत तर तुम्ही थोडं एक्स्ट्रा कट करा आणि लावायच्या आधी आहे तशी कट करा, काही प्रॉब्लेम नाही. ओके, पण लावायच्या आधी आहे तशी कट करायला विसरायचं नाहीये. आता हाताला बघूया जॉईंट येत ना, हाताला पण जॉईंट येतील. तर ना मी हाताचा जॉईंट कधी पण पुढच्या साईडला घ्यायचा आहे. जेव्हा हाताचा जॉईंट छोटा असतो तेव्हा कधी पण पुढच्या साईडला घ्यायचा आणि हाताचा जॉईंट जेव्हा मोठा असतो तेव्हा असं मधोमध ठेवायचं. आता थोडासा जॉईंट येतोय त्यामुळे मी पुढच्या साईडने इकडे जॉईंट घेईल. पुढची साईड म्हणजे काय, जी जास्त कापलेली असते, एकदम कमी असते, हे बघा जास्त कापलेली, तिथून आपल्याला जॉईंट घ्यायचा आहे. इथून पण मी थोडं पुढे घेते कारण मला एक्स्ट्रा एक्स्ट्रा ठेवायचं आहे त्यामुळे. तर अशा प्रकारे इथे घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते कसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा घेतलंय ते. पहिले ह्या पिन टक करून घेते. दोन्ही साईडने एक्स्ट्रा यायला पाहिजे ना, म्हणून एकदम असं चिकटून नाही लावायचं, थोडंसं अंतर ठेवायचं यामध्ये. हे मी इथे पिनअप करून घेतलेलं आहे. आता कट करताना बघा हा कसं करायचं. मेन फॅब्रिक कधी पण आहे ना एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करायचं. ओके, त्यामुळे ना शिवायला सोपं जातं. हा एवढा ब्लाऊज पीस आपला राहिलेला आहे कटिंग करून झाल्यानंतर त्या मी तुम्हाला स्लीव्ज पॅटर्न कसा करायचा ते दाखवणार आहे. ओके, म्हणजे पुरेपूर ब्लाऊज पीसचा मी वापर करणार आहे. जर तुमचा ब्लाऊज पीस मोठा असेल तर तुम्हाला हा पॅटर्न खूप छान वाटेल. ओके, हे एक्स्ट्राचं आहे ना कट करून घ्यायचं हा साईडचं.
इथे आपले जॉईंट्स आहे ना, जॉईंट्स कसे लावायचे ते मी तुम्हाला दाखवेनच. तर इथे आपलं कटिंग रेडी झालेलं आहे. हा एक्स्ट्रा उरलेला ब्लाऊज पीस आहे. ओके, तर आज मी तुम्हाला आहे ना मेन फॅब्रिक आणि लायनिंग म्हणजेच अस्तर कसं कट करतात ते एकदम स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल की ह्यात काय दाखवायचं होतं, हे तर फक्त कटिंग होतं, पण ह्या पण म्हणजे एक बारीक बारीक पॉईंट जे असतात ना की कुठे वाढवायचं, म्हणजे आता अस्तर कट करताना आपण दोन ठिकाणी वाढवलं, त्यासोबत मेन फॅब्रिक कट करताना कसं कट करायचं, हे सगळे पॉईंट जेव्हा तुम्ही लक्षात घेतात ना तेव्हाच तुमचं कटिंग परफेक्ट येतं. जर तुम्ही नाही वाढवलं तर तुमचं कटिंग चुकणार आणि त्यामुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये पण फरक पडू शकतो. ओके, तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. जर काही डाऊट्स असतील कटिंगमध्ये तरी मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त फ्रेंडसोबत माझे व्हिडिओ शेअर करा. बाय बाय, धन्यवाद.